महाऊर्जाची ही इमारत एक प्रकारे ग्रीन बिल्डिंगचा सर्वोत्तम नमुना त्या ठिकाणी आहे सर्व प्रकारचे ग्रीन बिल्डिंगचे नॉर्म्स पूर्ण करणारी या ठिकाणी निसर्गाचा संपूर्ण वापर करणारी त्यासोबत एनर्जीचं कन्झर्वेशन करणारी आणि शंभर टक्के जेवढी एनर्जी लागते तेवढी एनर्जी तयार करणारी अशा प्रकारची नेट झिरो बिल्डिंग ही महाऊर्जेमध्ये आज तयार झाली त्याचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे दोन हजार अठरा साली याचं काम सुरू केलं होतं आज त्याचं उद्घाटन करताना मला अतिशय आनंद होतोय आणि एवढंच नाही तर ऊर्जेच्या क्षेत्रात आणि अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रात महाराष्ट्राने अतिशय उत्तम काम केलेलं आहे विशेषतः कृषी पंपांच्या संदर्भात आपण जर बघितलं तर गेल्या दीड वर्षामध्ये दोन वर्षांमध्ये महाराष्ट्राने पाच लाख पंप लावलेले ला आहेत संपूर्ण देशामध्ये चार लाख पंप लागले लाग आणि एकट्या महाराष्ट्राने पाच लाख पंप लावलेले ला आहेत दुसरं सौर कृषी वाहिनी योजनेच्या अंतर्गत सोळा हजार मेगावॅटचे फिडर हे आपण त्या ठिकाणी सोलरवर नेतो हो, आहोत त्याचं काम अत्यंत वेगाने चाललेलं आहे डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं हा एशियातला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे जो आपण दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करणार आहोत एक अजून टार्गेट आहे की दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरपर्यंत प्रमुख सरकारी इमारती या सगळ्या सोलराईज झाल्या पाहिजेत त्या दृष्टीने देखील काम चाललेलं आहे एकूणच सोलर असेल विंड असेल या ठिकाणी हायड्रो असेल अशा सगळ्या क्षेत्रात आणि हायड्रोजनच्या क्षेत्रात देखील आता महाराष्ट्राने भरारी घेतली आहे म्हणल्याप्रमाणे लेखाचं उत्तर लेखाने दिलेलं आहे फॅक्ट्स अँड सहित दिलेलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता तरी राहुल गांधी अशा प्रकारचं बोलणं सोडतील संमेलन झालेलं निश्चित चांगली गोष्ट आहे आमचं पूर्ण सहकार्य असतंच त्याला आणि चांगल्या पद्धतीनं ते आपण त्या ठिकाणी पार्कांवर जे आरोप त्या त्याबाबतीत चौकशी आणि कारवाई कधी होईल असं आहे की ज्या आरोपांमध्ये पुरावे असतील जिथे तथ्य असेल तिथे पूर्ण चौकशी होईल आणि कारवाई होईल ब्रिज बनलं विचार सामाजिक विभाग आणि सामाजिक विभाग आणि महाराष्ट्राचा निधी जो आहे तो लाडक्या बहिणीकडे गेलेला त्यामुळे त्या विभागावर अन्याय होत असं सांगितलं आता मी हे तिसऱ्यांदा सांगतो आहे केवळ जनतेने नाही माध्यमांनी देखील समजून घेतलं पाहिजे की आपल्या बजेटच्या नॉर्म्समध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांच्या वैयक्तिक लाभाच्या योजना त्यांच्या हेडखालीच दाखवाव्या लागतात त्याची तरतूद ही त्या हेडखालीच करावी लागते आणि म्हणून अजितदादांनी बजेट मांडताना त्या हेडखाली ती तरतूद केली आणि आपल्या बजेटच्या भाषणात हे सांगितलं की आम्ही रेग्युलर तरतुदीपेक्षा किती जास्तीची तरतूद केलेली आहे आणि ती कशाकरता वापरणार आहोत आपण निधी वळवला किंवा म्हणतो दुसऱ्या कामाकरता एखादा निधी ठेवला असेल आणि तो तिसऱ्या कामावर जर खर्च केला तर त्याला वळवलं म्हणतो बजेटमध्ये जर कायद्यानेच तुम्हाला त्या विभागाकरता किंवा त्या घटकाकरता जो पैसा खर्च होतो तो त्या घटकाच्या मंत्रालयात दाखवावा लागत असेल तर ते दाखवणं चूक नाही आणि तो खर्च करणं देखील चूक नाही मला असं वाटतं पुन्हा एकदा आपल्या माध्यमातनं मी सांगतो पैसा कुठेही वळवलेला नाही त्या विभागातच तो पैसा दाखवणं हे बजेटचं कंपल्शन आहे त्याप्रमाणे त्या बजेटमध्ये दाखवलेला आहे आणि त्यातनं तो खर्च केलेला आहे इलेक्शन राहुल जी को इतना ही कहना चाहूंगा की ताउम्र यही गलती करते रहे धूल चेहरे परथी और आयना पोस्टेर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करण्याचा राजकीय लाभासाठी लष्कराच्या गणवेशाचा वापर केला गेला सामना काय काय फार खोट कोणाला सर्टिफिकेट देणारी संस्था आहे की काही त्यांनी खूप मोठं काही काम केलेलं आहे काय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा सामना होता आता काय थँक्यू थँक्यू